अर्धाच मिनटाची घ्यायची त्या आहोत मशरूमची भाजी. दोन चमचे तेल कढईत घेतलेलं आहे. आता टाकलं आहे जिरं, हे चिरलेलं आहे टोमॅटो, कांदे, त्यात थोड्याशा लसूणच्या एक दोन पाकळ्या पण टाकलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लसूण घेऊ शकता. आणि मशरूम कट करून कापलेले आहे. आता मी तेल गरम करून त्याच्यात जिरं टाकलेलं आहे. त्यात टाकणार आहोत कांदे. कांदा लाल झाला आहे, त्यात आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो पण तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा असतो. टोमॅटोचं पाणी जिरून गेलेलं आहे. चांगलं तेलात परतवून झाल्या का दोघी तिघी वस्तू आपण त्यात टाकणार आहोत. दोन चमचे चटणी, थोडीशी किंचित अर्धा चमचा हळद, थोडासा अर्धा चमचा काळा मसाला आहे. त्यात टाकणार आहोत मशरूम कट केलेले. या भाजीमध्ये व्हिटॅमिन डी हे सर्वात जास्त आढळतं, म्हणून हे लहान मुलांपासून तर सर्वांसाठी खूप अत्यावश्यक असलेली भाजी आहे. तिला चवही खूप छान लागते. आपण घेणार आहोत चवीपुरता मीठ. हे भाजीच्या सारणाप्रमाणे आपण मिठाची चव टाकायची असते. त्यात तुम्ही कोथिंबीर, शिमला मिरची ॲड करू शकता. तर चालू. अशा प्रकारे ही भाजी झालेली आहे. तिला खालीवरून चाळून घ्यायची. घड्याळचे पाच मिनटं आपण तिला अंदाजे शिजवू शकतो. भाजी ही तयार आहे.